नमस्कार मित्रांनो, परंपरा गावाची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आजचा विषय आहे रणजित निंबाळकर सर यांचा हिंदकेसरी बकासूरसोबत तब्बल एक कोटी रुपयाचा करार झाला होता, पण हे करार कॅन्सल झाला. का कॅन्सल झाला हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. मित्रांनो, या चालू हंगामात बैलगाडा क्षेत्रात एक नाव चर्चेत राहणारं म्हणजे रणजित निंबाळकर सर. मित्रांनो, रणजित निंबाळकर सर या बैलगाडा क्षेत्रात सहा महिन्यापासून आले आहेत. ते कसे आले तुम्हाला तर माहितीच आहे, हिंदकेसरी बकासूर मुले. आजपर्यंत रणजित निंबाळकर सर नेहमी सांगतात की बकासूर माझ्या हृदयात आहे, बकासूरवर आज पण प्रेम असणार, उद्या पण प्रेम असणार, ते हृदयातून कोणीच काढू शकत नाही, असे रणजित सर नेहमी सांगत असतात. या बकासूरवरील प्रेमापोटी तब्बल एक कोटीला रणजित सरांनी बकासूरसोबत करार केला होता. तो पण तब्बल पाच वर्षासाठी मित्रांनो करार केला होता. पण हा करार का कॅन्सल झाला? कारण की रणजित निंबाळकर सर जाग्यावरच वीस लाख रुपये द्यायला तयार झाले होते आणि बाकीचे हळूहळू देणार होते, पण हे मामांना मान्य नव्हते. मामा बोलले की एकदाच पूर्ण रक्कम दिल्यास हा करार नक्की करू, पण हे रणजित सरांना एक कोटी रुपये देण्यास जमले नाही, म्हणून हा करार मित्रांनो कॅन्सल झाला आहे. मित्रांनो, ही जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.